नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर तेवीस सप्टेंबर भागामध्ये रुपाली म्हणते, मोना चल स्वयंपाकाला लागूया. ती आता पदार्थ सांगते. मोना म्हणते, रुपाली ताई तुम्हाला कंटाळा नाही येत का हो? रुपाली म्हणते, अजिबात नाही. कसं आहे ना मोना, जेवणाचं कौतुक करणारे लोक घरात असले ना की जेवण बनवायला खूप छान वाटतं. आणि खरं सांगू का मोना, घरामध्ये खूप माणसं आणि काम असलेलं बरं, पण एकटा माणूस नको. एकटं असलं ना घर खायला उठतं. मला तर एकटेपणाची खूप भीती वाटते. मोना म्हणते, रुपालीताई चला काय बनवायचं, तुमच्यामुळे घरामध्ये मी एक एक पदार्थ शिकते. रुपाली म्हणते, ठीक आहे मग मी तुझी टीचर. आता दोघी पण हसत असतात. तेवढ्यात दिप्या येतो आणि सोफ्यावर बसत म्हणतो, वा आता बायकोच्या जीवावर मस्त खाता येईल. रुपाली खुदखुद हसायला लागते. मोना म्हणते, नाही या, उठायचं आणि स्वयंपाकघरामध्ये मला मदत करायची. दिप्या म्हणतो, मोना अजिबात नाही, आज मी मस्त आराम करणार. दोघांचं चालू असतं. तेवढ्यात बापू आणि कदम येतात. बापू म्हणतात, बघितलं विनायकराव, ज्याचं करायला जावं भलं ते म्हणतं माझंच खरं. आता मोना दिप्याला एवढी चांगली सांगते पण त्याला पटत नाही. तेवढ्यात अमोल म्हणतो, मी आलो. आता सगळेच कौतुकाने बघायला लागतात. अमोल म्हणतो, मा माझी शाळेची तयारी झाली. आपी म्हणते, अमोल अरे आराम कर, लगेच काय शाळेत जातो. अमोल म्हणतो, मा मी आता बरा झालो, मी शाळेत जाणार. अर्जुन म्हणतो, बरोबर जाणार अमोल शाळेत. अमोल विचारतो, मा डब्यात काय देणार? तेवढ्यात रुपाली म्हणते, अमोल तुझ्या डब्याची तयारी झाली पण. हे ऐकल्यानंतर सगळे शॉक होऊन बघायला लागतात, पण अर्जुन मात्र कौतुकाने बघायला लागतो. अमोल म्हणतो, खरंच मोठी मा? ती म्हणते, हो, पीठ पण मळलं आणि भाजीची पण तयारी झाली. तुला माहिती का अमोल, आज मी तुझ्या डब्यासाठी रव्याचा लाडू केला. म्हणजे कसं आहे, तुला काहीतरी पौष्टिक पण द्यायला पाहिजे. रुपाली दाखवून देत असते, पण अमोल म्हणतो, मा मला आज तुझ्या हातची भाजी खायची. आता रुपालीचा चेहरा पडतो. आप्पी म्हणते, बोल काय खायचं तुला? रुपाली म्हणते, अमोल अरे तुझा डबा तयार केला आहे मी, आणि तुझाच नाही तुझ्या मित्रांसाठी पण छान छान खायला केलं. अमोल म्हणतो, मोठी मा तू माझ्या मित्रांसाठी दे आ, आणि मा माझ्यासाठी भाजी करेल. दिप्या म्हणतो, एकदम बरोबर भांजे तायडे, मला पण तुझ्या हातचीच भाजी खायची. आप्पी हसून म्हणते, करते करते, पण दिप्या तुला अमोलची एक्सरसाइज घ्यायची आ. दिप्या म्हणतो, राहू दे ना तायडे. ती म्हणते, अजिबात नाही, कारणं सांगायची नाही आ. अमोल म्हणतो, मामा चल तुझी सुटका नाही. आप्पी म्हणते, मी स्वयंपाकाचं बघते. आता सगळे निघून जातात. रुपालीचा चेहरा पडलेला असतो आणि तिच्या शेजारी मोना उभी असते. दिप्या आणि अमोल बाहेर येतात. अमोल पळायला लागतो. दिप्या त्याला पकडत गावला गावला करत असतो. आता दिप्या म्हणतो, ओ भांजे आपल्याला व्यायाम करायचा आहे. अमोल म्हणतो, हा व्यायामच आहे, तू पकड मला. नंतर खेळून होतं. अमोल म्हणतो, मामा चल व्यायाम करूया. दोघं आता व्यायाम करतात. अमोल म्हणतो, मामा उद्यापासून व्यायाम वाढवू. दिप्या पळ काढत म्हणतो, ए मला नाही करायचं. आता अमोल हसायला लागतो. तो विचारतो, भांजे तुमची तब्येत बरी आहे ना आता?
तर तो मामा मला फक्त चक्कर आली होती. तर तो भांजे तुम्हाला चक्कर कशी आली होती? आता अमोलला आठवतं मा आणि बाबांचं भांडण, पण तो टाळत म्हणतो काहीच नाही, मी चार दिवस खूप खेळलो ना म्हणून चक्कर आली. दीप्या म्हणतो ठीक आहे भांजे, पण अरे तुझे मा आणि बाबा तुझी खूप काळजी करतात. अमोल म्हणतो ठीक आहे मामा, मी स्वतःची काळजी घेईल, पण मामा मला मा आणि बाबाबद्दल सांग ना. दीप्या म्हणतो नको रे बाबा, चल आता. पण अमोल काय ऐकत नाही. आता दीप्या गावाकडच्या आठवणी सांगत असतो. स्वयंपाकघरात जायच्या पहिले आपी बेडरूममध्ये जाते. तेवढ्यात रुपाली किचनमध्ये येते आणि भराभर काम करत असते. पहिले लाडू करते आणि म्हणते मोना पटकन बाजूला ठेव आणि भाजी करायला घे. मोना म्हणते रुपालीताई तुम्ही किती गडबड करताय. रुपाली म्हणते अगं हे आवरून मला भाजी बनवायला घ्यायची. मोना म्हणते काय बोलताय तुम्ही, आज तर भाजी वंस बनवणार ना, करू द्या ना त्यांना, तुम्ही कशाला उगाच त्रास घेताय. रुपाली दात खात म्हणते मोना जास्त प्रश्न विचारण्यापेक्षा काम कर ना पटापटा. तेवढे तापी येते म्हणते मोना छान केलेस की लाडू. मोना म्हणते हो वंस, आणि आता फक्त भाजी आणि चपाती राहिली. आप्पी म्हणते हो तुम्ही चपात्या बनवायला घ्या, मी भाजी करते. मोना म्हणते हो. पण रुपाली हसून म्हणते अगं अपर्णा तुला कामावर नाही जायचं का आज? आप्पी म्हणते हो जायचं की, पण जरा आज उशिरा. ती म्हणते अगं तोपर्यंत तुझं आवरून घे की, आणि अमोलच्या डब्याची काळजी नको करू, मी बनवते सगळं. आप्पी म्हणते रुपालीताई आज अमोलला माझ्याची भाजी खायची आहे. रुपाली म्हणते अपर्णा तू घरात काम करणार, परत ऑफिसला जाऊन पण काम करणार, त्यापेक्षा मी बनवते ना, आणि अमोलला कळणार पण नाही भाजी कुणी केली. आप्पी हसून म्हणते ताई जेव्हापासून अमोलला कळायला लागलं ना तेव्हापासून मी बनवलेलंच खातो, तो तो पटकन ओळखणार. पण रुपाली म्हणते अपर्णा बनवू दे ना मला, मी व्यवस्थित डबा बनवते. ती म्हणते ताई तुम्ही एवढं कशाला बनवत बसता, मी मदत करते ना. रुपाली म्हणते जे काही झालं त्यासाठी तू अजून माफ नाही केलं ना मला. ती म्हणते ताई असं काही नाही आहे, स्वप्नील सरांचा डब्बा आहे, अर्जुनचा डब्बा आहे, अमोलचा डब्बा आहे, खूप घाई होईल म्हणून म्हणते मी. आणि ताई माझा तुमच्यावर काहीच राग नाही, पण तुम्ही जे काही केलं ना त्या गोष्टी मी अजून पण पचू शकले नाही, हे पण तेवढंच खरं आहे. आता रुपाली निघून जाते. मोना म्हणते वंस तुम्ही काय बनवणार मला सांगा ना, मी देते. आता दोघी पण काम करायला लागतात. रुपाली बाहेर तगमग करत असते. तेवढ्यात मोना येते आणि चुकचुक करून म्हणते रुपाली ताई तुमची अशी अवस्था बघवत नाही हो. रुपाली रागाने म्हणते मोना आत्ता नाही या, आपण नंतर बोलूया प्लीज. ती म्हणते असं म्हणताय का? पण रुपाली ताई एक सांगायचं, तुमच्या शब्दाला तितकीच किंमत मिळणार जेवढी आत्ता मिळाली. रुपाली म्हणते अच्छा तू भडकवायला आलीस की इथे?
म्हणून ते रुपालीताई, एकतर ह्या घरामध्ये तुमचा कुणीच विचार करत नाही. मला तुमची दया वाटली म्हणून मी इथे आली आणि तुम्ही माझ्यावर शंका घेताय. रुपाली म्हणते, तू माझ्यावर दया दाखवावी एवढी माझ्यावर वाईट वेळ आलेली नाही या. मोना म्हणते, तुमची काही किंमत आहे असं तर दिसत नाही, पण रुपालीताई मी आहे तुमच्यासोबत, काही लागलं तर सांगा. रुपाली म्हणते, सध्या एकटं सोडायची मदत केली ना तर खूप आहे. आणि मोना लक्षात ठेव, मला जे लागतं ना ते मी मिळवतेच आणि नाही मिळवलं ना तर रुपाली नाव सांगणार नाही. मोना म्हणते, हो का, चला काम करायला, नाहीतर कलेक्टर मॅडम ओरडतील. दीप्या आणि अमोल बॅडमिंटन खेळत असतात. आता अमोल मारतो आणि त्याचं फूल झाडावर अडकतं. अर्जुन झाडावर चढतो आणि ते काढत असतो. तेवढे तापी येते आणि बघत राहते, पण दोघांना बघून दीप्या आणि अमोल लगेच लपून बसतात. अप्पीच्या चेहऱ्यावर स्माईल बघून अर्जुन म्हणतो, आजगावला पोचली की काय? ती अर्जुन, खरंच शहनशाची आठवण झाली. खरंच अर्जुन, किती छान दिवस होते ना ते. अर्जुन म्हणतो, पण दिवस बदलले ना. ती काय फरक पडतो. अर्जुन माझ्या आयुष्यातला तू पहिला मित्र, किती मस्त दिवस होते ना ते. अर्जुन म्हणतो, पण घरातील वातावरण काही वेगळंच आहे आता. तो लगेच भांडायला लागतो. दीप्या आणि अमोल एकमेकडे बघतात, पण अप्पी म्हणते, अर्जुन एक संधी देणार आहे, आपण दोघंजणं पुन्हा मित्र बनू, प्लीज एक संधी दे, मी आपलं नातं पूर्ण बदलून टाकेल. अर्जुन म्हणतो, का तुला मी समोर असलेला कधी आवडत तर नाही? ती ती कुणी सांगितलं? अर्जुन तू मला नेहमी आवडतोस. आता अप्पी प्रेम दाखवत खूप गायवाय करते. अर्जुन म्हणतो हम्म, आणि प्रेमाने तिला बॅडमिंटनचं फूल देतो. ती आता आनंदाने घेते. तो जायला लागतो. ती म्हणते, अर्जुन तो आता पुन्हा मागे जातो. ती म्हणते, thank you. आता दोघांचं प्रेम बघून दीप्या आणि अमोल खूप खुश होतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.